म्हसवडपोलीस ठाण्याने ऑगस्ट महिन्यातील विविध गुन्हे तपासात सर्वोत्कृष्ट कामगिरी करून जिल्ह्यातील सर्वोत्तम पोलीस ठाण्याचा मान मिळवला आहे. पोलीस अधीक्षक तुषारदोशी यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षयसोनवणे व त्यांच्या सहकाऱ्यांचा विशेष गौरव करण्यात आला. जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांची कामगिरी तपासून सन्मानित करण्याची संकल्पना अतिरिक्त अधीक्षक वैशालीकडुकर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जाते. ऑगस्ट महिन्यात म्हसवड ठाण्याने शाळा महाविद्यालयांना भेट देऊन विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच विषयी मार्गदर्शन केलं. मुलींच्या छेडछाडीला आळा घालण्यासाठी कारवाई केली आणि यासाठी सर्वोत्कृष्ट महिला पथदर्शी प्रकल्प पुरस्कार मिळवला. महिलांविरोधातील गंभीर गुन्ह्याचा तपास अवघ्या चोवीस तासात पूर्ण करून दोषारोपपत्र दाखल करण्यात ठाण्याने पुढाकार घेतला. डायल एकशे बारावर मिळालेल्या माहितीनुसार चंदनचोरी प्रकरणी संशयितांना अटक करून एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याशिवाय सीईआयआर पोर्टलचा वापर करून शंभरपेक्षा जास्त चोरीचे मोबाईल शोधून नागरिकांना परत करण्यात ठाण्याने यश मिळवले. या सर्व उल्लेखनीय कामगिरीबद्दल म्हसवडपोलीस ठाण्यात चार वेगवेगळे पुरस्कार आणि प्रशस्तीपत्रक प्रदान करण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षयसोनवणे यांच्यासह कर्मचारी देवानंद खाडे, सतीश जाधव, राहुल थोरात, हर्षदा गडदे, संतोष काळे, महावीर कोकरे, विनोद सपकाळ व वसीम मुलानी यांचा गौरव करण्यात आला.